महाराष्ट्र तीन कात्र्याच्या दणक्यामध्ये अडकलेला आहे. महाराष्ट्रामध्ये हे जे आलेलं ई व्ही एमचं सरकार आहे, चोर सरकार आहे, ह्यांना अपेक्षासुद्धा नव्हते तेवढं भरभरून यश भेटलं, भरपूर यांनी खर्च केलेलं होतं. आता त्यांनी महाराष्ट्राच्या तिजोरीला कात्र्या लावायला चालू केलेल्या आहेत. काल परवाचीच एक बातमी होती की तीन हजार करोड टेंडरमध्ये घोटाळा झालेला आहे. बाकीच्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये फक्त आणि फक्त घोटाळेच आहेत, कारण ह्या सरकारमध्ये सगळेच्या सगळे घोटाळेबाज आहेत. एका काळी एका काळी देवेंद्र फडणवीस म्हणायचे की अजितदादांना आम्ही जेलमध्ये चक्की पेसिंगचा
मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
प्रकार होता, छगन भुजबळाबद्दल बोलायचे ते, पटेल बद्दल बोलायचे ते, आणि आदर्श घोटाळा तर त्यांनी रानच उठून टाकलेलं होतं. आज त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसून आणि महाराष्ट्राचं सपशेल फसवणूक करून देवेंद्र फडणवीस आज सरकार चालवत आहेत. हे सरकार असंच तर चालत नसेल, हे महाराष्ट्राच्या हितासाठी तर सरकार चालवत नसतील, कारण यांनी एवढं भरमसाठ त्यांना पैसे दिलेले किंवा एवढं भरमसाठ खर्च केलेला आहे, त्याची वसुली चालू आहे. त्याचं एक एकमेव उदाहरण जर बघायला गेलात तर तुम्ही आपले कृषी मंत्री कोकाटे साहेब, त्यांनी सांगितलं की कृषी मंत्रीपद हे ओसाडगावची पाटीलकी भेटल्यासारखं काम आहे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचं पुन्हा वादग्रस्त विधान आता समोर आलंय. कृषी खातं म्हणजे ओसाड गावाची पाटीलकी असं कोकाटे म्हणालेत.
वा, म्हणजे तुम्ही जे पैसे दिलेले आहेत, खर्च केलेले आहेत किंवा इन्व्हेस्ट केलेले आहेत तुमचं मंत्रिपद भेटण्यासाठी, त्याच्यातले पैसे रिकवर होणार, हे सरळ सरळ त्यांचं म्हणणं होतं. महाराष्ट्रातली जनता मूर्ख नाही, महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही मूर्ख बनवू शकत नाही. तीन कात्रीबाज लोक आहेत. आता ह्यांची जी धडपड चालू आहे एकमेकाची, ह्यांचे भांडणच अजून मिटायला तयार नाहीत. कुणाला मंत्रिपदाचे भांडण चालू आहेत, कुठं पालकमंत्रीपदाचे भांडणं चालू आहेत, कुणाचे अजून कशाचे भांडणं चालू आहेत. महाराष्ट्राच्या जनतेबद्दल ह्यांच्या मनामध्ये थोडीही तीळ मात्र सुद्धा संवेदना राहिलेली नाही, कारण ह्यांनी भरपूर खर्च केलेला आहे. हे ई व्ही एम बाज सरकार भरपूर पैसे बिशे उलाढाली करून यांनी कसंबसं सरकारमध्ये आलेले आहेत. इलेक्शन आयोगाचंही याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. हे सगळं करून भरमसाठ सीटांनी आले, पण यांच्यामध्ये आजही तारतम्य व मेळ लागलेलं नाही. महाराष्ट्राला असं वाटलं होतं की एवढं भरमसाठ आज ह्या सरकारकडं मॅन्डेट आहे तर हे सरकार सरळ आणि एकदम असं ते घोड्याला नाल लावल्यासारखं ते लोक कामावरती फोकस करतील, पण नाही, अजिबात नाही. ह्या भिकारचोट आणि ह्या दरिद्री मानसिकतेचे सरकारमध्ये बसलेले जे लोक आहेत, एक काळी देवेंद्र फडणवीस म्हणायचे, ओरडू ओरडू म्हणायचे की मी
एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही.
आपद धर्म म्हणून.
नाही, नाही, नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही.
एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू, एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
अजित पवारसोबत कधीच आमची युती होणार नाही, भुजबळसोबत कधीच युती होणार नाही, त्या पटेलसोबत आम्ही कधीच मांडीला मांडी लावून बसणार नाही. आदर्श घोटाळ्याचे तर आदर्श उदाहरण या लोकांनी दिलेले होते. पण आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितला तर हे सगळेच्या सगळे लोक मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. मग ह्या लोकांनी जेवढा घोटाळा केलेला होता त्याच्यातले काय ईडीला दिला असतील, काय सी बी आयला दिला असतील, काय बी जे पीला दिला असतील आणि काय खर्च करून निवडून आले असतील. मग हे पैसे पैसे थोडंच यांच्याकडे पैशाचे खाणी आहेत. काय के जी बी के जी एफची जे सोन्याची बिन्याची खाण तर यांच्याकडे नाही. हे तुमच्या खिशातून पैसे काढत आहेत, हे तुम्हाला आज समजायला तयार नाही. हे सगळी भ्रष्टाचारी जमात पार्टी झालेली आहे. भाजपचं आज नाव भाजप, भारतीय जनता पार्टी म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. भ्रष्टाचारी जमात पार्टी म्हणलं तरी वावगं सुद्धा ठरणार नाही, कारण हे सगळे भ्रष्टाचारी बसलेले आहेत आणि ह्यांनी सगळ्या बाजूना कात्र्या लावलेल्या आहेत. ह्यांना मंत्रिपदाचं टेन्शन आहे, आमच्या लोकांना एवढे मंत्रिपद भेटले पाहिजे, आमच्या लोकांना पालकमंत्रीपद भेटले पाहिजे, आम्हाला एवढे जागा, तुम्हाला तेवढे जागा. अरे तुम्ही निवडून येऊन सात आठ महिने झाले, वर्षाच्या जवळजवळ आलं, तुम्ही महाराष्ट्राबद्दल कधी बोलायला चालू करणार आहात? अजून यांच्यामधले मंत्रिपदाचे, पालकमंत्रीपदाचे वाद मिटणार आणि महाराष्ट्र यांच्याकडे तोंड वासून बसलेला आहे. आज पेरण्या चालू आहेत, अंधाधुंद पाऊस पडला, शेतकऱ्याचं अंधाधुंद नुकसान झालं, त्याच्याशी यांना काहीही देणं घेणं नाही. हे फक्त आणि फक्त तुमच्या टळवरचं लोणी कसं खाता येईल ते बघण्याच्या त्याच्याच प्रतीक्षेमध्ये आहेत की तुम्ही कधी मराल आणि तुमच्या टळवरचं कधी लोणी खायला भेटेल. आज महाराष्ट्रामध्ये पासष्ट टक्के शेतकरी आहे. कांद्याचे, सोयाबीनचे, उडदाचे, मुगाचे, हरभऱ्याचे काय भाव आहेत? एम एस पी भेटायला पाहिजे होती, पासष्ट टक्केचा भाग तुम्ही आहात. तुमच्या बहिणींना दीड हजार रुपये देऊन हे लोक तुमच्या हिश्श्याचे लाखो रुपये, अजून एकदा अंडरलाईन करून सांगतो, तुमच्या हिश्श्याचे लाखो रुपये लोक वर्षाला काढत आहेत, पण तुम्हाला ते समजायला तयार नाही. आणि समजत असेल तर तुम्हाला ते वळायला तयार नाही, उमजायला तयार नाही, आणि उमजत असेल तर ते वळायला सुद्धा तयार नाही. आणि वळत असेल तर हे लोक ई व्ही एम बाज लोक आहेत. निवडणूक आयोग यांच्याकडं, पोलीस प्रशासन, सगळे हत्यार यांच्याकडं करून यांनी सरकारी जिंकलेले आहेत. आता पर्याय काय राहिलेला आहे महाराष्ट्राकडं? हे मनुवादी जुलमी सरकारला डोक्यावर थया थया नाचू द्यायचं की ह्यांच्या प्रत्येक गोष्टीला विरोध करत राहायचं? ह्यांनी कातर तर चालवणारच आहेत. तुमच्या खिशाला सकाळी तुम्ही उठायच्या अगोदर हे लोक कात्री लावलेले आहेत. तुम्ही तुम्ही साठ टक्के टॅक्स देऊन तुमच्या हिशाला काय येतं? तुमच्या पोरांना आज शाळा मोफत आहेत? अजिबात नाही. शाळा तर फीस आहे, त्या फीसवरती जी एस टी आहे. शाळाला पोरांना पाठवलं, त्या गाडीला पेट्रोल घालतात, त्याच्यावरती अंधाधुंद टॅक्स आहे. त्या शाळेच्या पोरांचे शिक्षणाचे वस्तू घेतला, त्याच्यावरती जी एस टी आहे.
हे तुमच्या टॅक्स पे करण्याची परतफेड तुम्हाला सरकार करत आहे. बाकीच्या गोष्टी आरोग्यामध्ये अंधाधुंद महागाई झालेली आहे, पण सरकारी ज्यावेळेस तुम्ही टॅक्स देत नव्हता त्यावेळेस सुद्धा सरकारी हॉस्पिटल चांगल्या पद्धतीने काम करत होते. आज साठ टक्के टॅक्स देऊन तुम्हाला आरोग्य व्यवस्था चांगली का भेटत नाही? ज्यावेळेस तुम्ही टॅक्स न देता सुद्धा तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगलं भेटत होतं, आज पब्लिक ट्रान्सपोर्टची अवस्था अशी का झालेली आहे? आज दररोजचं पाच पन्नास रेल्वे कुठल्या कुठं डोंगरावर चढत आहेत, कुठल्या कुठलं चुकीच्या रस्त्यावरती जात आहेत, पलटत आहेत, मरत आहेत. त्याची जबाबदारी घेऊन कुठला नेता, कुठला रेल्वे मंत्री आजपर्यंत राजीनामा दिला? देवेंद्रभाऊ फडणवीस ह्या राज्याचे गृहमंत्री प्लस मुख्यमंत्री आहेत. दिवसाला पाच पन्नास मुलींचे बलात्कार होतात, लोकांचे हत्या होतात, ह्याची जिम्मेदारी देवेंद्र भाऊ फडणवीस कधी घेणार आहेत? तुम्ही गृहमंत्री आहात हे तुम्हाला माहीत आहे का? जर चिठ्ठीवरती लिहून घ्या तुम्ही गृहमंत्री आहात, ते फक्त आणि फक्त लोकांचे आमदार, खासदार, लोकांचे नेते पळवून घेऊन जाण्यासाठी गृहमंत्रीपदाचा वापर नसतो. गृहमंत्रीपदाचा वापर असतो ह्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था व्यवस्थित चालली पाहिजे. तुम्ही मुख्यमंत्री आहात तर ह्या देशामधले, ह्या राज्यामधले रोजगाराच्या संधी तुम्हाला कसं निर्माण करताय? तुम्ही दावोस बिवोसमध्ये गेलो होतो, गेल्या दहा वर्षापासून फंगाट्याच फंगाट्या मारत आहात की एवढे रोजगार येणार आहेत, एवढे कंपन्या येणार आहेत. कुठं आहेत कंपन्या? दावोसमधल्या साडेतीन लाख करोडच्या कंपन्या कुठं आहेत तुमच्या? त्याच भारतातल्या कंपनीला तिथं जाऊन कॉन्ट्रॅक्ट तुम्ही केलात. लोकांना काय समजत आहात तुम्ही? तुम्ही सांगितलं होतं दोन हजार सहाला शेतकऱ्याला आम्ही सोयाबीनला साडेसहा सात हजार रुपये भाव दिलं पाहिजे, कापसाला बारा हजार रुपये भाव दिलं पाहिजे. कुठं आहे? गल्ली ते दिल्ली तुमचं सरकार
प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्जबाजारी झालाय, सरकारची कुठली मदत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, सरकार त्याच्याकडे पाहायला तयार नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, याकरता पाशा पटेल यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ही शेतकरी दिंडी निघालेली आहे. आणि या शेतकरी दिंडीच्या माध्यमातून संपूर्ण मराठवाड्यामध्ये जागर, शेतकऱ्यांमध्ये जागर तयार करण्यात येणार आहे.
आहे. पोरांना रोजगार भेटत नाही म्हणून तुम्ही रस्त्याने फिरत होता त्यावेळेस. आज तुमचं गल्ली ते दिल्ली सरकार आहे. कुठं आहेत पोरांना रोजगारी? महागाई किती पद्धतीने तुम्ही केलात? शेतकऱ्यांना तर तुम्ही सपशेल मारून टाकलेला आहे. माझा स्पष्ट ह्या सरकारवरती आरोप आहे की शेतकऱ्याला सपशेल मारलेला आहे, पासष्ट टक्के शेतकऱ्याला. तुमचे दिलेले आश्वासन कुठं आहेत?
आणि महाराष्ट्राच्या जनतेला आज जागरूक होण्याची वेळ आलेली आहे की हे लोक तर कात्री घेऊन बसलेलीच आहेत. किती काटून घ्यायचं आता तुम्हाला ठरवायचं आहे. प्रत्येक यांच्या गोष्टीवरती प्रश्न विचारा, प्रत्येक यांच्या गोष्टीला नागडं करून यांना भर बाजारात नागडं करून यांना नाचवायला लावलं पाहिजे. कारण तुम्ही राजा आहात, ही जनता आपण आपण राजा आहोत ह्या राज्याचे. हे आपण ठेवलेले आपल्या टॅक्सच्या पैशातून ठेवलेले हे नोकर आहेत. मुख्यमंत्री असो, गृहमंत्री असो किंवा प्रधानमंत्री असो किंवा राष्ट्रपती असो देशाचे, आपल्या टॅक्सच्या पैशातून आपण ठेवलेले नोकर आहेत. लोकशाहीचा सर्वात मोठा जो एक फायदा आहे किंवा लोकशाहीचा सर्वात मोठं जे एक योगदान आहे किंवा तुमचा जो कर्तव्य आहे, तुम्ही ह्या देशाचे राजा आहात आणि तुम्हाला हे देश व्यवस्थित चालवता आलं पाहिजे. आज तुम्ही नेत्यांना सर्वोच्च ठिकाणी नेऊन बसवलेलं आहे आणि तुम्ही नोकर झालेले आहात. जर राजाच नोकराचं काम करत असेल तर नोकर खांद्यावर बसून कानात मुतल्याशिवाय सोडणार नाही. आणि आज तुमच्यासोबत तेच होत आहे. तुम्हाला रोजगार नाही, शेतीला भाव नाही, तुमचे खताचे भाव चार पाच पट झाले, महिलांचे अत्याचार दान दुप्पट झाले. ह्याचे उत्तरदायी हे लोक नाहीत, कारण तुम्ही प्रश्न विचारायचं बंद केलेलं आहे. विचार करा आणि प्रश्न विचारायला चालू करा. धन्यवाद.